दादा, नवरात्र महिना चालू आहे, काय सांगतात? इसाई देवीच्या चरणी आपण आहात.
या ठिकाणी आलेल्या प्रथमतः सर्व आलेल्या भाविक भक्तांना मी सर्वांचे मी वाळकीकर गावाच्या तर्फे त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि त्यानंतर मी देवीच्याबद्दल मी दोन सांगणार आहे. नवरात्र महोत्सव हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या येथे चालत असतो आणि पिढ्यानपिढ्या चाललेली ही घटना आहे. एक हे मातंग समाजाच्या घरामध्ये निघालेली माता इसाई देवीचं एक कुलदैवत आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये दरवर्षी सकाळ ते संध्याकाळपर्यंत या गाभाऱ्यामध्ये येणारे भाविक भक्त आपल्या मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी इसामाय यांची दर्शन घेतात आणि आपली मनोकामना पूर्ण करून देवीच्या मंदिरात जे असलेलं जे काही 24 तास चालणाऱ्या दीपज्वलत जे आहे आपण दिवा म्हणतो त्याला, ते त्याच्यामध्ये तेल टाकून आपली मनोकामना पूर्ण करण्याचे काम आपण सर्व करतात भाविक. आणि या ठिकाणी 10 दिवस असणारा हा महोत्सव त्या ठिकाणी पंगत वगैरे सर्व गावकऱ्याच्या वतीने आपण या ठिकाणी साजरा करत असताना सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी सर्व भोजनासाठी हा कार्यक्रम राहतो. आणि या ठिकाणी अनेक इथं जे काही यात्रेसाठी येणारे काही व्यापारी लोक आहेत, व्यापारी सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि या गावामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण राहते. सर्व मनमिळाऊ लोक या ठिकाणी आहेत, मी हे आपणास सांगू शकतो.
मध्ये मनोभाई पूजा करते. दररोज आमची आरती असते इथं. 9 दिवस आम्ही नवरात्रीचे नियम पाळत असतो. चैत्र महिन्यामध्ये सुद्धा आम्ही 10 दिवस चैत्र महिन्यामध्ये पूर्ण कडक ब्रह्मचारी व्रत असते आमच्या इथं. ब्रह्मचारी व्रत असल्यामुळे आम्ही 10 दिवस नवरात्रीमध्ये सुद्धा हे करतो. इथं सडा सारवण कोणतं काही करत नसतो. आम्ही मनोभावी पूजा करतो. बाहेरचे यात्रेकरू मंडळी आली, त्यांनी मनापासून पूजा केली तर त्यांच्या मनाची मनोकामना पूर्ण होते. आमच्या इथं पहिली आरती नव्हती, आता आता आरती चालू झाली. आम्ही दरवर्षी वर्षातून 5 आरती आणत असतो. दररोज एका घरचा पुरणपोळीचा निवद, आईची आरती प्रत्येक आम्ही हे करत असतो मनापासून आम्ही.
जी भवानी माता की जय.
ही भवानी माता मुलाबाळांना सुखी करणारी आहे. ही भवानी माता सर्व देव लेकरांसाठी आहे. ह्या भवानीला श्रीमंत लोक नाही तर ह्या भवानीचा अभिमान आहे की आपले शेतकरी बंधू भगिनी गोरगरीब सर्व पुरणपोळीचा महानैवेद्य आणून आज प्रज्वलित करते. आणि ही भवानी माता अशी आख्यायिका आहे की चुलीमधून निघालेली तर आहेच, पण त्यांचे वंशज त्या काकू आत्ता पण तिथं आहेत बसलेल्या. हे वैशिष्ट्य खूप मोठं आहे. आणि ह्या भवानी मातेमुळे आमच्या घरीसुद्धा उद्या कुलाचार असतो ह्या भवानीच्या नावाने. आणि मी लग्नाला 40 वर्ष झाले तेव्हापासून तरी करते, सासूबाईंनी पण केलेलं आहे. जय भवानी माता.
आम्ही आमच्या बापूला विचारत होतो की बापू हे तुमच्या देखतचं आहे का दैवत? तर ते काय म्हणायचे होते की आम्ही आमच्या मायला विचारत होती, 125 वर्षाची होती आमची आजोबा आजी, तर तिनं म्हणत होती की मी सुद्धा आम्ही आमच्या आज्याला आमच्या सासऱ्याला विचारत होतो की बुवा हे आमच्याही देखतचं नाही, हे कसं आहे मग याची छापणुका कशी काय चालवणार आपण काय नाही. तर त्यानं म्हणत होते की आम्ही जे चालित होतो त्याप्रमाणे तुम्ही चालवा, मग त्याप्रमाणेच आम्ही चालवतो. आणि मग ते देवीच्या वेळेस 10 दिवस दळण नाही, बर्डन नाही, चटणी वाटाय बनणार, सुपारी फोडाय बनणार, कोणाला काहीच नाही, सडासुद्धा टाकाय बनणार नाही, अहो धराय बनणार नाही, फक्त खत वडाव. आणि मग ते म्हणल्याच्या नंतर आम्ही ते नियमाप्रमाणे आम्ही चालवतो. दसऱ्याच्या आधी परंपरा नवमीला आमची हे मानवी होते, मानवी झाल्याच्या नंतर संपत्ती आमचा दसरा. पंक्ती होतात, घट बसतात, घटछापणुका होते. घटछापणुका झाल्याच्या नंतर नवरात्र बाया गाणी म्हणतात, कोणी टिपरे खेळतात, कोणी काही खेळतात. आणि पंक्ती आमच्या गावाले पूर्ण मिळून जेवणं पावणं करतात, असे आमचे चालू आहे.
बापू, नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. काय प्रसंग आहे एखादा नवसाला पावणारी?
आता हे नवसाला काय आमच्या इथं एक नांदेडचा माणूस आला होता, त्याला नव्हतं बाळ, तर त्यानं आम्हाला हापसा मारून दिला इथं, त्याला नारळ बांधलं, नारळ बांधल्याच्या पोरगं झालं, ते पोरगं घेऊन आले इथं, घेऊन आल्याच्यानंतर हापसा मारला, पाणी मारलं. त्याचं म्हणणं होतं की आम्ही पारीला पाणी मारतो देवाला, मग त्यानं पाणी मारलं, हापसा केल्याच्या नंतर मग ते नवसाला पावला. आई आहे.
बापू, तुम्ही मानकरी आहात, किती वर्षाची परंपरा आहे, किती वर्षाखालचं मंदिर असेल काय
परंपरा आमच्या वडिलाला विचारित गेलो तर आमचे वडील सांगित गेले, आमच्या आजोबाला विचारलो तरी आम्हाला पता नाही त्याचा. तेव्हापासून हे परंपरा आतापर्यंत चालू आहे आणि त्याला आतापर्यंत टिकून ठेवण्याचे हे प्रयत्न आम्ही गाववाले सगळे प्रयत्न करीत आहोत. हे सगळ्या देवस्थानातले ज्याला जे नवसा आहेत त्याचे तो पावन करतात आणि पुन्हा त्याच्या नवसाची दृष्टी होते, म्हणून प्रत्येक जण या ठिकाणी येतात दरवर्षी. आणि दरवर्षी 10 दिवसात या चैताच्या महिन्यामध्ये, पूर्ण महिन्यामध्ये आम्ही 10 दिवस तिचे पंक्ती करतो, सगळे गाववाले मिळून करतात. आणि
सांगता?
किती वर्षाची परंपरा आहे? काय वैशिष्ट्य आहे?
आमच्या पूर्वजापासून ही परंपरा चालू आहे आणि आजपर्यंत अखंडपणे हे चालू आहे. आमच्या घरची भवानी माता आहे आणि या ईसाई देवीला मागच्या, मी स्वतः तर मला 60 वर्ष झाले तेव्हापासून येतो, पण आमच्या वडिलापासून डॉक्टर मनाटकर त्यांच्या अगोदरपासून या आम्ही ईसाई देवीला येतो आणि ही आमची भवानी माता आहे. झोपडं होतं आणि त्या झोपड्यामधून ती देवी निघालेली आहे असं आख्यायिका सांगते, बरोबर आहे ना? निघालेली आहे. तू म्हणते का? ये.